नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बुलढाणा. आवक आली तीन क्विंटल, किमान दर आहे सहा हजार, कमाल दर आहे सहा हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आली पाच क्विंटल, किमान दर आहे पाच हजार चारशे, कमाल दर आहे सहा हजार एकशे साठ, सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे पाच रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आली एक हजार शहात्तर क्विंटल, किमान दर आहे पाच हजार आठशे, कमाल दर आहे सहा हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे धुळे. आवक आली तीन क्विंटल, किमान दर आहे पाच हजार चारशे पंचवीस, कमाल दर आहे पाच हजार सहाशे, सर्वसाधारण दर आहे साडेपाच हजार रुपये.